स्वागत आहे तुमचे shighratas Kitchenमध्ये. भरपूर लेयर्स किंवा पदर सुटलेली शंकरपाळी पाहिली की आपल्याला ती पाहता क्षणी तोंडात टाकावी वाटते, हो ना? पण अशी बऱ्याचदा शंकरपाळी होत नाही, ती फसते तरी तिला पदर तर सुटत नाहीत आणि खूपच तेलकट तरी होते. तर ही पहा, अगदी शंकरपाळी पाच पटीनं फुललेली आहे, किती पदर हिला सुटलेले आहेत. पहा काय सुंदर कलर आलेला आहे आणि बिस्किटाप्रमाणे ही शंकरपाळी दिसत आहे. चवीला तर अप्रतिम झाली. एक वाटी अशा कन्सिस्टन्सीचं तूप घ्यायचं आहे, त्याच वाटीने या पद्धतीने साखर घ्यायची आहे आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचे आहे. पहा आता सगळं एक एक वाटीप्रमाणे मेजरमेंट आपण घेतलेलं आहे. घरातील कुठलीही एखादी वाटी तुम्ही सेट करा, लहान मोठी कुठलीही वाटी घेऊ शकता. घेताना फक्त तिन्ही जिन्नस आहेत ते एकाच वाटीने तुम्ही मोजून घेऊ शकता. आता पहा गॅसची फ्लेम ही अगदी लो आहे. हे जिन्नस फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे गरम करायचं आहे. जास्त त्याला उकळी वगैरे आणायची अजिबात गरज नाही. फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. या पद्धतीने चमच्याने ढवळत राहायचं आहे. आणि इथे आपण खूप सोपी साधी पद्धत पाहणार आहोत. यामुळे शंकरपाळी इतकी खुसखुशीत होणार आहे, तेलाचे किंवा तुपाचे मोहन न घालता तुम्ही म्हणाल काय शंकरपाळी झाली, वा मला अशी शंकरपाळी खायची होती. तर त्याच पद्धतीची शंकरपाळी होणार आहे. त्यामुळे या पद्धतीने मेजरमेंट घेऊन अशी आपण फक्त आता गरम करून घेतलेली आहे. साखर पूर्ण मेल्ट झालेली आहे, गॅस बंद केलेला आहे. आणि पहा आता मी त्याच वाटीने एक तीन वाटी मी मैदा घेतलेला आहे. हा मैदा जो आहे तो चाळून घ्यायचा आहे. आता हे रूम टेम्परेचरला पाणी आलेलं आहे, यामध्ये बोट घालून पाहिलं तर अगदी थंड आहे हे. अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि वेलची पावडर घालायची आहे आवर्जून, कारण शंकरपाळी अतिशय टेस्टी होते यामुळे. आणि पहा मस्त थंड पाणी झालेलं आहे हे. तर आता या पिठामध्ये तीन वाटी मैदा घेतलेला आहे, लक्षात घ्या. तर आता हे जे थंड झालेले पाणी आहे, तूप साखर आणि तुपाचे मिश्रित पाणी यामध्ये हळूहळू आपल्याला घालून घ्यायचे आहे. आणि खूप जोर देऊन हे पीठ मळून घ्यायचे नाही, खूप हलक्या हलक्या हाताने हे आपल्याला पीठ आहे ते मळून घ्यायचे आहे. आणि ह्या खास ट्रिक असतात त्या फॉलो करायच्या. आणि खूप असं खूप आपण जी कणिक मळतो जोर देऊन किंवा त्या पद्धतीचं हे पीठ मळून घ्यायचं नाही, खूप हलक्या हाताने याला मळून घ्यायचं आहे. थोडे थोडे पाणी टाकतच हे मिश्रण आहे पहा मी मळून घेतलेलं आहे. सगळं पाणी इथे वापरलेलं आहे, अजिबात आपलं पाणी शिल्लक राहिलेलं नाही. आणि तुम्हाला जर वाटेल की पातळ होईल किंवा काही, तर तुम्ही सुरुवातीला जे पाणी आहे त्यामध्ये जेवढं बसेल तेवढा तुम्ही त्यामध्ये मैदा टाकू शकता. फक्त आपल्याला जे पिठाची कन्सिस्टन्सी आहे खूप घट्ट नको आणि खूप लूज नको, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ ठेवायचे आहे. आणि पाहिलं तुम्ही किती सोपी पद्धत आहे. सगळे जिन्नस एकत्र करायचे, मैदा फक्त त्यामध्ये घालायचा आणि या पद्धतीने पीठ मळून एक दहाच मिनटं आपल्याला ठेवून द्यायचे आहे हे पीठ आणि लगेच याच्या शंकरपाळ्या करून घ्यायच्या आहे. ना आपण इथे तेलाचे तुपाचे मोहन न घालता या पद्धतीने ही खास ट्रिक सांगितलेली आहे. आणि तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पहा किती याला आत्ताच लेयर्स आलेले आहेत आणि या पद्धतीचंच आपल्याला पीठ पाहिजे आहे किंवा खूप मऊसूत असं चुरून चुरून त्याला करू नका, आहे असं हलक्या हाताने मळून हे पीठ आपल्याला असेच ठेवून द्यायचे आहे. हीच खास ट्रिक आहे पदर सुटण्यासाठी. आपल्या शंकरपाळ्या याच ट्रिकमुळे खूप लेयर्स येणार आहे शंकरपाळीला. तर दहा मिनिटानंतर पहा पीठ आहे ते आता मी छोटासा गोळा घेणार आहे. या पद्धतीने आतल्या साईडने हे फोल्ड करत करत एक गोळा आहे त्यातील तोडून घ्यायचा आहे. आत्तासुद्धा आपल्याला पीठ मऊ करायचं नाही हे लक्षात घ्या. फक्त हलक्या हाताने मी फक्त आतली साईड आत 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 फोल्ड करत घेतलेली आहे आणि गोळा एक तोडून घेत आहे. चपातीपेक्षा थोडा मोठा गोळा घेऊन हातावर एकसारखा करून घेतला आहे या पद्धतीने आणि चपातीप्रमाणे आपल्याला हे पीठ पोळपाटावर लाटून घ्यायचे आहे. फक्त चपातीसारखं पातळ लाटायचं नाही हे लक्षात घ्या, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे म्हणजे शंकरपाळीला लेयर्स छान सुटतात. खूपच पातळ करायच्या नाही. आणि पहा या पद्धतीने मी हे लाटून घेत आहे. लाटताना सुद्धा अजिबात आपल्याला त्रास होत नाही. तर आता मी सुरीच्या साहाय्याने पहा लाटून झाल्यानंतर या पद्धतीने शंकरपाळ्यांना आकार देत ह्या कट करत आहे. आणि पाहू शकता तुम्ही कटरचा वापर न करता शक्यतो सुरीचा वापर करा आणि या पद्धतीने त्या कटिंग करून घ्या. इकडे तेल तापलेलं आहे आणि खूप कडकडीत तेल गरम नाही हे लक्षात घ्या. गॅसची फ्लेम अगदी लो आहे, लो फ्लेमवरतीच ह्या शंकरपाळ्या मी तळून घेत आहे. आपल्याला हाय फ्लेम मिडियम फ्लेमवरती शंकरपाळ्या तळायच्या नाहीत. ज्याप्रमाणे आपण गुलाबजामुन तळतो त्याचप्रमाणे ह्या शंकरपाळ्या पहा लो फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत. आणि खूप टाईम जातो तळायला, पण जसजसा टाईम शंकरपाळीला जातो तळायला तसतशा याच्या लेयर्स आहेत किंवा पदर्स आहेत ते सुटले जातात. आणि तुम्ही पाहू शकता किती पदर याला सुटलेले आहेत. इतक्या सुंदर शंकरपाळ्या झालेल्या आहेत आणि खूप पदर याला आलेले आहेत. कुठेही तेलामध्ये शंकरपाळी ही विरघळत नाही. पाहू शकता तुम्ही काय सुंदर बिस्किटाप्रमाणे ही शंकरपाळी दिसत आहे. आणि सतत एक मिनिट झाल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला तुम्ही या पद्धतीने हलकंसं हलवून घ्यायचं आहे आणि गोल्डन कलर येईपर्यंत सतत एकसारख्या एकसारख्या आपण तेलामध्ये ह्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकसारखा शंकरपाळीला कलर येतो. आणि पहा कशा लेयर्स आलेल्या आहेत. आणि अजूनही थोडासा कलर येऊ द्यायचा म्हणजे त्या खायला अतिशय सुंदर लागतात.
तर पहा या पद्धतीने आता हा कलर आलेला आहे. आता आपण ह्या काढून घेऊ आणि काढताना चाळणीमध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे त्यातील मॉइश्चर आहे ते लगेच पटकन निघून जाते. आणि लाटलेली शंकरपाळी आणि तळलेली शंकरपाळी किती पटीने ही फुगलेली आहे पहा, काय सुंदर दिसत आहे. किती झटपट आपली ही शंकरपाळी तयार होते ना मोहन लावत चोळत बसायची गरज नाही किंवा फसल शंकरपाळी तुपाचे तेलाचे प्रमाण जास्त झाल्यानंतर ही भीती राहत नाही. अगदी सोपी पद्धत, सोपी ट्रिक इथे तुम्हाला दाखवलेली आहे आणि या पद्धतीने मी सर्व शंकरपाळी ही करून घेत आहे. आणि लक्षात घ्या, जेव्हा आपण शंकरपाळी फ्राय करतो तेव्हा अजिबात घाई करू नका. सतत शंकरपाळी तेलामध्ये तुम्ही ढवळत राहा, म्हणजे एकसारखा कलर येतो. आणि तुम्ही इथे लाटलेली शंकरपाळी पहा, आत्ताच तिला किती पदर दिसतात, काय सुंदर शंकरपाळी तळल्यानंतर होईल हे तुमच्या लक्षातच येत आहे. आणि कुठेही आपण तेलाचे मोहन घालून चोळत बसलेलो नाही. कितीही झटपट शंकरपाळीची रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे. फक्त एक वाटी घ्यायची आणि एकाच वाटीने तिन्ही हे जिन्नस मोजून घ्यायचे आहे. आणि हे जे पा लिक्विड आहे त्यामध्ये जेवढा बसेल तेवढाच मैदा त्यामध्ये तुम्ही घालून त्याच्या शंकरपाळ्या डोळे झाकून करा. या पद्धतीच्या शंकरपाळ्या होणार, कुठेही फसणार नाहीत हे मी खात्रीने. लाईक करा, कमेंट करायला तर अजिबात विसरू नका, शेअर करा. कशी झाली आहे शंकरपाळी मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि स्वस्त रहा.